सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. हरभरा पीक जे आहे ते फूल आणि घाट्याच्या अवस्थेमध्ये असताना आपण त्याचं बारकाईने निरीक्षण नोंदवावं की त्यावर जे घाटे आहेत ते अळीने प्रादुर्भाव झाला आहे किंवा नाही, किंवा एखाद्या ठिकाणी हरभऱ्याला मर लागण्यास सुरुवात होते. या ठिकाणी जी हरभऱ्याचे झाडं असतात ते पिवळे व्हायस लागतात. अशी झाडे उपटून नष्ट करावी, जेणेकरून त्याचा प्रादुर्भाव अजून या हरभरा पिकावर वाढणार नाही. त्याचबरोबर फूल व घाटे अवस्थेमध्ये असताना पाण्याचीही योग्य नियोजन करावे, जेणेकरून फुलगळ होणार नाही. तसेच हरभरा पिकामधील जर काही घाटे अळ्यांनी खाल्ले असतील तर आपण त्याच्यावर अळीनाशक व बुरशीनाशक फुलाच्या अवस्थेमध्ये घेऊ शकता. त्याचबरोबर जे घाटे अळ्यांनी खाल्ले त्याचीही पाहणी करावी, जेणेकरून आपलं उत्पादन या ठिकाणी व्यवस्थित राहील. पाणी शक्यतोवर फुलाच्या अवस्थेमध्ये देऊ नये, कारण पाणी दिल्यामुळे फुलगळ होण्याची शक्यता जास्त असते. त्याचबरोबर एखाद्या वेळेस धुईचा जर आली धुकं आलं तर आपण धूर या ठिकाणी हरभऱ्याच्या धुऱ्यावर या ठिकाणी करू शकतो, जेणेकरून जे धुकं आलं आहे ते कमी होईल व हरभऱ्याला एक गरम वाफ मिळू शकेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करणे. धन्यवाद.